आता ह्या ठिकाणी बघा तुम्हाला पाणी चालू दिसत असेल, आपलं तर ठिबक आहे, पण याच्यामध्ये तुम्ही बघा तुम्ही म्हणता पाणी कशामुळे चालू आहे. हे ठिबक आपण ठिबक नस असताना पण आपण ही टोटी जी जुनी आहे पाईपाची, तर ती आपण टोटी ओपन करून पाच फुटी सरीमध्ये आपण इथं ज्यावेळेस आपल्याला लक्षात आलं का आपल्याला रोप आपण तिकडे टाकलेले होते ना ते मागच्या व्हिडिओमध्ये, तर ते भरपूर उगलेले होतं. पण आपण त्याच्यानंतर लागवड झाल्यानंतर पंधरा ते वीस दिवसानंतर म्हणजे अठरा दिवस झाले ते वाटतं आपलं त्यावेळेस ऊस उगलेला होता बऱ्यापैकी, पण त्यावेळेस आपल्याला सशाचा ताण जास्त दिसायला लागला, म्हणून आपण ह्या ठिकाणी परत बघा तुम्ही बऱ्या प्रमाणात इथं ज्या बऱ्याच जास्त प्रमाणात आपण इथं परत टिपरं दाबलेले आहेत आपण. का भविष्यात आपल्याला सशामुळं म्हणा जर आपल्याला लेजर लेजर ताण झाला तर आपल्याला हेच टिपरं आपल्याला परत कामी येते ना. आणि हे ह्याच ठिकाणी नाही तर आपण आणखी ह्या इकडे जर पाहायला गेलं ना कडीला, तर इकडं पण आपण असाच पट्टा इथं एक केलेला आहे रोपाचा. आणि त्या ठिकाणी तुम्ही बघा रोपं बी उगलेली आहेत काही काही ठिकाणी, ते बारीक बारीक ठिकाणी काही रोपं उगलेली आहेत आणि त्या ठिकाणी एक आपण ते दाखवलेला. तर व्हिडिओ त्यासाठी नव्हता आपला रोपासाठी, पण आपल्याला भविष्यात अडचणी झाल्या नाही पाहिजे म्हणून आपण एक त्यासाठी आपण हे तयार केलेलं आहे. तर आपण आता व्हिडिओमध्ये जे महत्त्वाचा विषय होता ते आपण सांगू. हे पाणी आपल्याला बंद करावं लागेल कारण की झालेलं आहे, शेवट आलेलं आहे पाणी. तर त्याच्यामध्ये आता आपण हे जे ठिबक आहे, हे ठिबकचा आपल्याला अनुभव आहे दोन तीन वेळा, दोन वर्षापासून, दोन म्हणजे तसं म्हणायला गेलं तर हा दोनच झाला तोवर, दोन वर्षापासून आपण ठिबक वापरलेलं आहे. पाण्याची काय आपल्याला अडचण नाही आहे, आमचा सारा पाण्याचाच भाग आहे. पण तरी बी आमच्याकडे शेजारी पाजारी म्हणा, गावातच म्हणा, कोणी ठिबक करीत नाही इकडं. ज्याला काही माहिती असं ना आधुनिक ते करीत असं ना, पण आता मी केलेलं आहे पाणी चांगलं जास्त असताना पाणी आपल्याला भरपूर पाणी तरी आपण केलेलं आहे. कशामुळं? कारण की याचं महत्त्व वेगळं आहे. कारण की जसं आपल्याला पाणी रोज आपण जसं पाणी पितो आपण थोडं थोडं प्रमाणात, तर ते व्हिडिओ यूट्यूबवर सारालाच माहिती आहे का पाणी कसं असतं द्यायचं असतं म्हणून. पण तरी मी सांगतो तुम्हाला थोडं वेळ का तसं त्या हिशोबात आपण ठिबक जसं आपल्याला पाणी रोज लागतं प्यायला त्या हिशोबात म्हणलं आपण पिकाला आपण पाणी देऊ. त्याच्यामुळं आपण दोन वर्षापासून ठिबक केलेलं आहे. आता हे ठिबक आहे जे ऊसाला, हे ठिबक आपण नवीन आणलेलं आहे. मागचं ते आपलं एक्सपायर झालं होतं ते आपण काढून टाकलं आणि ते सरकी ऊसाला म्हणलं आपण नवीन ठिबक जोडू, तर त्या हिशोबाने आपण जोडलं. पण त्यामुळे तुम्हाला सांगतो मी काय केलं असं मी काय ती जी लाईन आहे तुम्हाला दाखवलेली ती लाईन आपली जुनी आहे, सरकीची म्हणा कशाची म्हणा, तर ती मागच्या पिकाला जुनी होती. पण ती जी लाईन आहे आपली त्या बांधाची तिकडली लाईन आपण प खर्च करून हे ठिबक आणता आणते वेळेस ती लाईन आपण खर्च करून तेवढी एक्स्ट्रा लाईन आपण दहा प दहा बारा पाईप आपण एक्स्ट्रा खर्च करून आणलेली होतं. आणि ही पहिली लाईन आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगतो का पहिल्यांदा ज्यावेळेस ठिबक होतं आपलं त्यावेळेस आपण मधून ठिबक केलेलं होतं, कारण की अंतर असं जास्त आहे.
तर मला सांगितलं होतं नवीन असताना त्यावेळेस ठिबकला का तुम्ही जर लांबी तुमची जर जास्त असली ठिबकची तर तुम्ही मधून सबलाईन टाका आणि दोन्ही भागांनी ठिबक आथरून घ्या, म्हणजे तुम्हाला पाण्याची म्हणजे कमतरता पडणार नाही, म्हणजे सारखं पाणी चलन बुवा ह्या कडीला त्या कडीला. तर मी त्यांचं ऐकून तसं केलं होतं, मधून सबलाईन टाकली होती आणि इकडून ठिबक आणि तिकडून ठिबक तसं केलं होतं. पण मला असा अंदाज मला त्यावेळेस दिसला असं गेल्या दर गेल्या दर वर्षामध्ये का जरी आपण मधून सबलाईन टाकली तरी बी तेवढ्याच जाग्यातला ऊस म्हणा, ऊस नव्हता आपल्याकडं, सरकी म्हणा, आपण खरबुजं केलं ते खरबुजं म्हणा, जे काही आपलं पीक आहे ते तेवढ्या सबलाईनच्या भोवतालीच आपल्याला चांगलं दिसलं. आणि इकडं पाणी जर पाहायला गेलं का इकडं शेवटला, इकडं शेवटला आणि तिकडं शेवटला, तर आपल्याला पाण्याची कमतरता थोडीशी बरी कमी दिसली का त्या ठिकाणी जास्त पाणी पडतं, ह्या ठिकाणी आपलं कमी पाणी पडतं. हे लक्षात आमच्या गेल्या वर्षी आलं. त्याच्यामुळे मी म्हणलं आपल्याला नवीन ठिबक करायचंच आहे, ते आपलं एक्सपायर झालेलं आहे, तर आपण असा प्रयोग करू का ह्या बांधाला पण शेवटला एंड कॅप जी असते का आपली ती एंड कॅपच्या ठिकाणी एंड कॅपनं टाकताना आपण त्या त्या बाजूला पण एक सबलाईन टाकू, ह्या बाजूला बी एक सबलाईन टाकू. म्हणजे होईना असं आपलं मधल्या ठिकाणी आपली सबलाईन जी कॅन्सल आपण जी कॅन्सल करतो ना ती सबलाईन ह्या तोंडाला येईल ठिबकच्या, आणि ते एंड कॅपच्या जागेवर तिथे एक सबलाईन जाईल नवी. आपण खर्च करू काय अडचण नाही, पण आपल्याला फायदा असा झाला त्याच्या ते तसं केल्यामुळं का इथून पण एंड कॅपच्या ह्या एंडला पण ठिबकला आपल्याला तिथून सबलाईन आली, तिथून पण पाणी त्याच्यात जाऊ राहिलं आणि तसंच तिकडून पण जाऊ राहिलं त्या त्या बाजूला बी. तर त्याचा विषय असा झाला का मागच्या वर्षी कधी कधी काय व्हायचं, त्या तोंडाला जर पाहायला गेला आपण हे ठिबक आहे का आपण हे शेवटला आलेलो आहे, हे ठिबक आहे का त्या ठिकाणी असं मोकळं राहायचं, ह्या ठिबकला दिसतं का नाही काय म्हणतात, हे ठिबक आहे काय असं मोकळं राहत होतं, हे पाणी याच्यात भरत नव्हतं. पण ह्या ठिकाणी तुम्ही बघा आता हे सारं भरलेलं आहे ठिबक शेवटला, त्याच्यात सारं पाणीच पाणी. आणि तिकडून सबलाईन असल्यामुळे तिकडून पण पाण्याची कमतरता अजिबात अजिबात आपल्याला घेत नाही. तिकडून पण पा ठिबक भरलेलं आहे, तिकडून पण पाणी एवढंच चालू आहे जेवढं आपल्याला ह्या कोपऱ्याला चालू आहे. तर त्याचा फायदा आपल्याला असा झाला का आपल्याला कोणत्याच ठिकाणी आपलं पाणी कमी पडत नाही, रोपाला म्हणा किंवा आता ऊसाला म्हणा, आपल्या ऊसाला येत आहे. आणि तसं करण्याच्या राड्या राड्यामध्ये तुम्हाला सांगितलं मी, ही सबलाईन आपली तर मधली होती म्हणून ही आपल्याला वापरता वापरण्यात आली, पण ती सबलाईन आपल्याला खर्च करून ती आणावं लागली. आणि त्याच्याच जोडीला परत तुम्ही आता लक्ष द्या, यांना आपलं बोरमध्ये यांना दोन्ही सबलाईनला अटॅच करण्यासाठी आपलं परत मध्ये डेंगळा आहे तो पण आपल्याला टाकावा लागला. एवढा खर्च आपण केला, खर्च म्हणजे लय खर्च, पण मला एवढं सांगायचं होतं का खर्च व्हाय नका, पण आपलं पीक पाण्यावाचून गेलं नाही पाहिजे, त्याच्यामुळे आपण एवढे कुटाणा केलेला आहे.